महाराष्ट्रामधील मुंबईमध्ये टेस्लाचं शोरूम सुरू झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कालच टेस्लाच्या शोरूमचं उद्घाटन मुंबई या ठिकाणी करण्यात आलं आणि आज टेस्लाची गाडी ही विधानसभा परिसरामध्ये दाखल झाली आणि ह्या गाडीची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पाहणी केली. यावेळेला विधानभवन परिसरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या गाडीची टेस्ट ड्राईव्ह देखील घेतल्याचं पाहायला मिळालं. या गाडीला पाहण्यासाठी यावेळेला मोठ्या संख्येने गर्दी झाली होती.
चांगली कनेक्टिव्हिटी आहे, सुविधा चांगल्या आहेत, त्यामुळे देशामधली एकूण गुंतवणुकीतल्या सर्वात जास्त गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येते आहे. त्यामुळे maharashtra इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. आज दावोसमध्ये देखील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून गेले, मी मुख्यमंत्री म्हणून दावोसला गेलो ज्यावेळेस, आणि या त्यावेळेस पंधरा लाख कोटी आत्ता, त्यावेळेस सात आठ लाख कोटी तेव्हा, अशा प्रकारचे तेवीस लाख कोटीचं अ, प-, परदेशी गुंतवणूक महाराष्ट्रात आलेली आहे.
ढकलू नको ना ए.
त्यामुळे आता विरोधकांना आणि ईव्ही पॉलिसी या महाराष्ट्रामध्ये आपण आणली, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये <clears throat> मोठे उद्योग येत आहेत.
अरे तू ढकलतो कशाला पुढे? रिपोर्टर आहे ना पुढे.